तर नागपुरात सरकारी कर्मचाऱ्यांनी विधानभवनावरती मोर्चा काढला. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी हा मोर्चा होता. 1982 ते 1984ची जुनी पेन्शन योजना लागू करा असं म्हणत राज्यभरातील हजारो शासकीय कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झाले. या संदर्भातली माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील उमप आपल्यासोबत जोडले गेलेत. नागपुरातल्या या मोर्चाबद्दल काय माहिती स्वप्नील?
नक्की श्वेता, आपण बघू शकतो गेल्या अनेक वर्षांपासून संपूर्ण लढा हा सरकारी कर्मचाऱ्यांचा आहे. त्यांची मागणी आहे की जुनी पेन्शन योजना लागू करावी. 1982 ते 84च्या आदेशानुसार संपूर्ण राज्यातील संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांना जी आहे ती जुनी पेन्शन योजना लागू करावी. दुसरीकडे 2005 पूर्वी जे सरकारी कर्मचारी सेवेमध्ये सामील झाले त्यांना देखील संपूर्ण ही योजना लागू करावी ही मागणी आहे. आणि या मागणीसाठी आपण बघू शकतो नागपूरच्या विधान भवनावर जो आहे तो मोठा मोर्चा निघालेला आहे. 2 वर्षापूर्वी देखील अशाच पद्धतीने जो आहे तो या संपूर्ण कर्मचाऱ्यांचा मोठा मोर्चा निघालेला होता. महिला कर्मचाऱ्यांची देखील मोठी या ठिकाणी आपल्याला उपस्थिती पाहायला मिळत आहे. वेगवेगळे होर्डिंग्स घेऊन जे आहे ते राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं संपूर्ण कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात संपूर्ण हा मोर्चा या ठिकाणी काढला जातोय. आपण बघू शकतो आमचा आता एकच नारा, जुनी पेन्शन लागू करा, पेन्शन.